विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीसमध्ये देशभरातील डिजिटल गव्हर्नन्स क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संस्थांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून सुरू झालेल्या या मालिकेतील ही अठ्ठावीसावी परिषद ठरली. या परिषदेत यंदा प्रथमच ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी म्हणजेच ग्रामपंचायतींसाठी स्वतंत्र पुरस्कार जाहीर करण्यात आला. विशेष अभिमानाची बाब म्हणजे या नव्या श्रेणीत धुळे जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीने संपूर्ण देशभरातील तब्बल तीन लाख ग्रामपंचायतीतून अव्वल ठरून सुवर्ण पुरस्कार पटकावला. या ऐतिहासिक यशामागे तत्कालीन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल सविता तेजराव नरवाडे यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरले. हा मानाचा सन्मान केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण आणि विशाखापट्टणमचे खासदार मुथुकुमार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सुवर्ण पुरस्कारामध्ये दहा लाख रुपयांचे रोख पारितोषिक, मानाची ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र यांचा समावेश असून राष्ट्रीय व्यासपीठावर मिळालेला हा सन्मान विशाल नरवाडे यांच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरला आहे. विशाल नरवाडे यांच्या कार्यकाळात रोहिणी ग्रामपंचायतीने डिजिटल परिवर्तनाचा नवा आदर्श निर्माण केला. ग्रामपंचायतीच्या अधिकृत वेबसाईटद्वारे पूर्णपणे ऑनलाईन सेवा वितरण सुरू करण्यात आले. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित आधुनिक अंगणवाडीची निर्मिती झाली. माझी पंचायत या ॲपद्वारे तक्रार निवारण व्यवस्था उभारली गेली, तर निर्णय या ॲपद्वारे ग्रामसभा निर्णयांचे ऑनलाईन प्रकाशन सुरू करण्यात आले. या उपक्रमांमुळे ग्रामपंचायतीत पारदर्शकता, जबाबदारी आणि नागरिक समाधानात मोठी वाढ झाली. राष्ट्रीय सुवर्ण पुरस्काराची ही ऐतिहासिक कामगिरी देवळ्याचे जावई आणि कळवणचे माजी प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांना देशपातळीवर सुवर्ण अक्षरांनी कोरून ठेवणारी ठरली आहे. आता सांगली जिल्ह्याचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर तेथेही याच डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनच्या यशस्वी मॉडेलची अंमलबजावणी करून सर्व सातशे ग्रामपंचायतींमध्ये डिजिटल क्रांती घडवण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. त्यांच्या या कार्यामुळे केवळ सांगलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यपद्धतीस नवी दिशा मिळणार आहे. शरद पवार, देवळा, कळवण, PrabandhBhumi Maharashtra news.